नमस्कार मित्रांनो, वर्षभरात येणाऱ्या 24 एकादशींपैकी कार्तिकी एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. साक्षात भगवान विष्णू 4 महिन्यांच्या योगनिद्रेनंतर याच दिवशी जागे होतात आणि सृष्टीचा कारभार पुन्हा स्वीकारतात. तुम्ही थंबनेलवर पाहिलेच असेल. अनेक जण तब्येतीमुळे किंवा इतर कारणांमुळे या एकादशीचा उपवास करू शकत नाही. पण उपवास केला नाही तरी चालेल, पण या एकादशीला चुकूनही 9 अशा चुका करू नका ज्यामुळे तुमचा पुण्यसंचय पूर्णपणे नष्ट होईल. तुम्हाला माहीत आहे का, 99% लोकांना या चुका कोणत्या आहेत हे माहीतच नसते. या 9 चुका कोणत्या आहेत आणि सर्वात महत्त्वाची ती 9वी चूक कोणती आहे जी टाळल्यास तुमचे भाग्य बदलू शकते, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ लगेच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धर्मग्रंथांनुसार कार्तिकी एकादशी ही केवळ विष्णू देवाला समर्पित नाही, तर याच दिवशी तुळशी विवाह होतो आणि चातुर्मास संपतो, म्हणजेच सर्व शुभ कार्यांची सुरुवात होते. त्यामुळे हा दिवस आपल्या जीवनात आनंद, समृद्धी आणि मोक्ष घेऊन येणारा आहे. म्हणूनच या पवित्र दिवशी आपण नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. चला तर मग वेळ न घालवता पाहूया कार्तिकी एकादशीला टाळायच्या 9 सर्वात मोठ्या चुका. 1. उशिरा उठणे आणि स्नान करणे. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर सूर्योदयापूर्वी उठणे आवश्यक आहे. उशिरा उठल्यास किंवा स्नान न करता दिवसाची सुरुवात केल्यास तुम्हाला त्या दिवसाचे कोणतेही पुण्यफळ मिळत नाही. शक्य असल्यास पवित्र नदीत किंवा पाण्यात गंगाजल टाकून स्नान करा. भात, तांदूळ आणि तामसिक आहार घेणे. अगदी उपवास नसला तरी एकादशीला भात, तांदूळ खाणे पूर्णपणे वर्ज्य मानले जाते. याशिवाय लसूण, कांदा आणि मांसाहार यांसारखे तामसिक पदार्थ चुकूनही खाऊ नका. पूर्ण दिवस सात्विक आणि शुद्ध आहार घ्या. 3. तुळशीची पाने तोडणे. कार्तिकी एकादशीला तुळशी विवाह होतो, त्यामुळे तुळशीचे महत्त्व खूप आहे. या दिवशी तुळशीची पाने किंवा मंजिरी तोडण्याची चूक करू नका. तुळशीला स्पर्श करतानाही विशेष काळजी घ्या. 4 दिवसा झोपणे. शास्त्रांमध्ये एकादशीच्या दिवशी दिवसा झोपणे निषिद्ध मानले आहे. दिवसा झोपल्याने पुण्य कमी होते आणि आळस वाढतो. दिवसभर नामस्मरण, भजन कीर्तन किंवा धार्मिक ग्रंथांचे वाचन करा.
5. भांडणवादविवाद करणे. एकादशीचा दिवस शांततेसाठी असतो. या दिवशी कोणाशीही भांडणे, वादविवाद किंवा अपशब्द बोलणे टाळा. यामुळे घरात नकारात्मकता वाढते आणि माता लक्ष्मी रुष्ट होते. 6. दाढी, केस आणि नखे कापणे. एकादशीच्या दिवशी दाढी करणे, केस कापणे किंवा नखे कापणे शुभ मानले जात नाही. हे नियम उपवास करणाऱ्या आणि न करणाऱ्या दोघांनाही लागू होतात. 7. तेल आणि साबणाचा वापर. एकादशीच्या दिवशी शरीराला तेल लावणे किंवा साबणाचा वापर करणे टाळावे. याने व्रत खंडित होण्याची शक्यता असते. 8. चुकीच्या वेळेत उपवास सोडणे. पारण. जर तुम्ही उपवास केला असेल तर तो दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशी तिथीला योग्य वेळेतच पारण मुहूर्तात सोडणे अत्यंत आवश्यक आहे. पारण वेळेत न केल्यास व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. 9. सर्वात महत्त्वाची, दान आणि क्षमान करणे ही सर्वात मोठी चूक आहे. एकादशीला दान करणे, गरिबांना अन्न, वस्त्र किंवा दक्षिणा अनिवार्य मानले आहे. दान केल्यास व्रत अपूर्ण राहते. पण त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे मनात द्वेष, मत्सर, क्रोध आणि कोणालाही क्षमान करण्याची भावना ठेवणे. तुमच्या मनात नकारात्मकता असेल तर तुमचे सर्व कर्मकांड निष्फळ ठरते. सर्वांना क्षमा करा आणि आनंदी मनाने परमेश्वराशी कनेक्ट व्हा. तर मित्रांनो, या आहेत कार्तिकी एकादशीला चुकूनही टाळायच्या 9 महत्त्वाच्या गोष्टी. लक्षात ठेवा, भगवान विष्णूला तुमचा उपवास हवा नाही, तर त्यांना तुमची शुद्ध भक्ती आणि पवित्र आचरण हवे आहे. या नियमांचे पालन करा आणि तुमच्या जीवनात आरोग्य, सुखसमृद्धी आणि शांतीचा अनुभव घ्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कोणती चूक करत होता हेही आम्हाला कळवा. अशाच महत्त्वपूर्ण आणि खास माहितीसाठी आत्ताच Krupasindhu Swami Samarth ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. भेटूया लवकरच. शुभ कार्तिकी एकादशी. जय हरी विठ्ठल. श्री स्वामी समर्थ.